ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ नेते विष्णू गवळी यांची हत्या केल्याप्रकरणी त्यांची पत्नी अश्विनी गवळी आणि समीर ठाकरे या दोघांना खांदेश्वर पोलिसांनी अटक केली. या दोघांना पनवेल न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयाने सोळा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. खांदा कॉलनी येथे राहणारे विष्णू गवळी यांची नऊ ऑगस्ट रोजी राहत्या घरात त्यांच्या पत्नीने हत्या केली. अनैतिक संबंधातून प्रियकर आणि पत्नी यांनी संगनमत करून हे कृत्य केले असल्याची माहिती खांदेश्वर पोलिसांनी दिली. यातील अश्विनी गवळी यांना रविवार अकरा ऑगस्ट रोजी पनवेल न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्यांना सोळा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर समीर ठाकरे याला सोमवार बारा ऑगस्ट रोजी पनवेल न्यायालयात हजर करण्यात आले. त्याला देखील न्यायालयाने सोळा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती खांदेश्वर पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी खांदेश्वर पोलीस अधिक तपास करत आहेत.